एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहूयात सविस्तर वृत्त आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड नमस्कार स्थापनासियांची लक्ष अर्धापूर शहरातील प्रज्ञाबद्ध विधात जी पौर्णिमेच्या दिवशी सोमवारी भगवान वैकेटवतांच्या मूर्तीची सायंकाळी प्रतिष्ठापना उत्साह करण्यात आली शहरासह तालुक्यातील विविध प्रमाणात बौद्ध जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले अर्धापूर शहरातील मुख्य मार्गावरून लोकमतांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली उपासक मिरवणुकीमध्ये खूप मोठ्या संख्येने सहभागी झाली शिस्तबद्ध मिरवणुकीने अर्धापूरकरांचे दर्शन

शहरामध्ये मिरवणूक निघाली व प्रज्ञाभूर या ठिकाणी सांगता झाली या प्रज्ञापौकिहार बिहारात उत्तर के डॉक्टर एम सत्यपाल महातेरे संघाच्या उपस्थितीत प्रतिष्ठापना करण्यात आली यावेळी त्रिशरण त्रिसर बौद्ध वंदना पठन करण्यात आली जनार्दन जमदाडे विजय गोडबुले राजभुजकर विश्वजीवडे सुभाष काटकांबळे हंसराज काटकांबळे आर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी दिदि, प्रवीण देशमुख माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोले लोकप्रिय नगरसेवक सोनाजी सरोदे नामदेव सरोदे नगरसेवक व्यंकटी राऊत नगरसेवक प्रल्हालादराव माटी माजी नगर अध्यक्ष सप्रणीता उमाकांत सरोदे नांदेड जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत मुळे अर्धा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष गुनवंतजी विरकर गजान आंबेडकर आणि चावरे नागसिंग वाघमारे यादव सोलतक्ती लक्ष्मी भुमरे पवन लोखंडे केशव कोल्हेारित सरो भारत कांबळे राजेंद्र साबळे गोपाल पंडित जेभी सरोदे विलास सरोदे सुनील लोणे सरोदे संतोष लगडे विकास सरोदे अनिल सरोदे सुशांती ताटी मोलिका सरोदे अंजली सिरसाट मैनावती सरोदे माया सरोदे गीता कांबळे संतोष मारुती कांबळे मकान

आपण करू शकता या सोहळ्यासाठी उपस्थित होते जयंतिमंडळाचे अध्यक्ष सिरडी यांच्या प्रयत्नातून हा सोहळा संपन्न होता शहरवासीयां प्रवासी यांचे पक्षात शिस्तबद्ध कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी लोकप्रिय नगरसेवक स्वतःहून या ठिकाणी उपस्थित आहेत निवडणुकीमध्ये नगरसेवक जे